नमस्कार. आज सहा जून गुरुवार. पाहूयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे चारशे सत्तेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आहे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार पाचशे पाच रुपये. पुढील बाजार समिती पूर्णा. आवक आहे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आहे आठशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आहे तीन हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आहे एक हजार सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सतरा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आहे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जवळा बाजार. आवक आहे पाचशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आहे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार चारशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार सातशे अठरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार दोन रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.